तर मित्रांनो, मी आता रानामध्ये आहे आणि हे आमच्या वस्तीवरची मेंढरं आहेत. ही भरपूर मेंढरं आहेत आणि आपण आता एका मेंढकरांची एक मुलाखत घेऊया आपण.
सगळं मे मेंढराचा मेंढराचा फोटो दाखवले.
तर हे आहेत म्हाळू मदने, यांना आपण आता विचारूया. यांनी आता अण्णा तुम्ही, यांना आम्ही अण्णा म्हणतोय, अण्णा तुम्ही किती वर्षापासून मेंढर राखताय?
मी या पहिल्यांदा दहा वर्षापासून राखतच गेलो आहे,
म्हणजे तुमचं वय दहा असल्यापासून आतापर्यंत राखत आहे. तुम मग तुमचं वय आता साठ साठपेक्षा जास्त असेल.
अजून राखतोच. माझं आता सत्तरकडे गेले,
म्हणजे तुम्ही साठ वर्ष आतापर्यंत मेंढर राखत आलाय.
राखतोच.
मग बघू शकता, तरीही तुम्ही अजून कठीण आहे. आत्ताची पोरं काय तुम्ही सारखे असं कठीण नाहीत लाईक.
मग अजून माझं पायही घट आहे, माझं काय दुखत नाही काय नाही.
होय, बघा तुमची मेंढरं एवढी भरपूर आहेत.
हा एवढ्या मेंढ्या द्या, दीडशे मेंढ्या एकटा राखतोय.
होय, आत्ताच्या पोरांना काय होत नाही तुमच्या एवढं.
हे आता काय राखते तशी.
आणि मेंढर राखताना तुम्हाला अनुभव काय येतंय? कारण का लांडगं बिंडगं असतंय, लांडगं ते आल्यावर तुम्ही काय करताय?
लांडगा येतोय की मग लांडगा येतोय, आपणाला जरा भुजवून बघायचं, ऐकलं तर बरं, नाही तरी एक न्यायचा म्हणायचं, तुझ्या वाटणीचा न्यायचा म्हणायचं.
होय, कारण मग नुकसानी पण होत्याच.
नाही नुकसान करत नाही, एक ने म्हणलं म्हणजे ते काय करत नाही मग.
मग एकच घेऊन जाते, मग सगळ्यात जास्त करत नाही लयच तर.
मग जास्त मारत नाही ते, ते त्याला नेऊ देना म्हणजे मग ताणते मेंढर नुकसान करते.
हां, म्हणजे जर त्याची खोड जर आपण जास्त करून काढायला आलो तर ते
काढाय नाही खोड त्याची, एक तो तुझं एक हाय न्यायचं बाबा म्हणायचं,
मग ते घेऊन तेवढं गप असते, मी दुसऱ्या मेंढ्याशी काय करत नाही.
करत नाही मग. मग ते ते एक घेऊन तेवढं जाते, ते दोन्ही मिळून खाते ते.
हम्म.
मग ते पोटासाठी त्याला बी आम्ही एक भाकरी खातोय, कुत्र्याला तुकडा टाकतोय, त्याला काय रानात काय गावतोय.
होय होय, बरोबर आहे की तुमचं पण बरोबर आहे की.
मग त्यांच्या जाऊन त्याच्यावरच आहे, त्याला तर काय म्हणायचं.
होय. अजून तुम्ही या मेंढ्याबद्दल काय सांगू शकताय काय?
काय
म्हणजे मेंढ्या ह्या कुठल्या जातीच्या मेंढ्या आहेत असं?
ती मेंढ्या आमच्या पहिल्या देशी द्या, ती आमचा माळगिरायर मेंढरा राखला आहे नाही, आमच्या देवाची मेंढरं, आमच्या माळगिराय देशी मेंढरा राखला आहे ती मेंढरा ती आमची बाळूमाची मेंढरा आहेत की नाही ती तसली मेंढरा ती आमची.
हां हां. हम्म.
ती माडग्याळी लांबगाळ्याची ती लई इकती कोकरो,
म्हणजे ती माळिकरायाची त्यांची जसं मेंढी होती त्याच अं, ह्याची ह्याची आहे ती मेंढरं.
ते त्यांच्यातली मेंढरा आमच्याकडे आहे ती. त्यांनी अशी भगता सांगितलं दिली सांभाळायला मेंढरं.
हां.
मग ती जे
काय म्ह- काय म्हणत होता?
ते जे सामान होता ना, मग ही मेंढरा आहेत की नाही, ही भक्ता सांगितलं आम्हाला सांभाळायला दिलाय त्यानं,
हम्म. हा, म्हणजे राखा तुम्ही ज- जगा.
तुम्ही राखा ह्याच्यावर जगा म्हणून सांगून ते जे सामान घेतलं आहे.
हां.
मग माळगिरायला ती शंकर पार्वतीचा आयर येऊन त्याला मुंडास गुंडवून जाते वर्षात एकदा
प्रत्येक वर्षातनं एकदा ते दिवाळीच्या टायमाला.
पर आणि दिवाळीच्या टायमाला रात्री बाराला तर मुंडास लागलं, होनूरला देवळात घाट्या वाजायला चालू होती त्या आपाप.
हां. हम्म. आपोआप. हम्म.
घाट्या वाजल्या का इथलं पुजारी म्हणते ते माळगिऱ्याला धज लागली, आता पालखी हलव्या म्हणून मग इथनं पालखी घेऊन माळगिऱ्याला जाते ती.
हां. म्हणजे हे तुम्ही मेंढ्या ती दिल्या ती सगळं असं माळिंगरायाचं आहे असं तुमचं मत आहे, वरदान एक टाईप.
हां, माळगे माळगिऱ्याच्या मेंढ्या, माळगिऱ्याच्या मेंढ्या तवा राखाला ना बिरोबाची भक्ती केला आहे.
हां हां हां. हां.
मग दिवसभर मेंढ्या राखायची आणि संध्याकाळी जाऊन फुलपाणी आणून ती सेवा भक्ती केला आहे.
हम्म. हां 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 हां.
मग सेवा भक्ती करून
चला की असं जरा मेंढरात चला जाऊया, मेंढरात बघूया जरा जवळ घेऊन. असं तुम्हाला एखादी मेंढी बोलवलं तर ते असं तुम्ही लांब असला तर आवाज दिल्यावर मेंढर ते येतात का तुमच्याकडे?
येते ती.
म्हणजे असं लगेच पळत येतात माघारी तुमच्या?
होय, मा येते पळून. मग मेंढराला ते भाक
ह्या मेंढीच्या जवळ या बघू जरा.
भाकरी चा चारलो मी.
होय, आता जरा रानात खायच्या ह्याच्यात आहे ते.
आता हे खायला लेते.
होय, मी आता हे किती वाजता घरा किती वाजता सोडलाय?
आम्ही दहाला सोडलो की
आता दहाला सोडल्यानंतर संध्याकाळी
स संध्याकाळी सातला कोंडायची.
सातला, मग डाय उद्या उद्या डायरेक्ट उद्या सकाळपर्यंत दहाला, म्हणजे तुमचं रोजचं रुटीन आहे.
हां, रोजचं रुटीनच आमचं.
होय, आता ती जरा तानेजलेत वाटतं, ते तळ्याकडे चालली ती आता.
हां, पाणी पाण्याला चालली ती.
तर बघू शकताय ना, एक मामा हे धनगर आहेत, त्यांच्या ह्या मेंढ्या एवढ्या भरपूर आहेत. त्यांनी एकट्या दीडशे मेंढ्या राखू शकतात, कारण त्यांनी दहा वयाचे दहा वर्षापासून आता त्यांचं वय सत्तर आहे, म्हणजे साठ वर्ष त्यांनी मेंढ्या राखलेल्या आहेत. तरी अजून त्यांचं त्यांनी सांगतात की पाय अजून त्यांचं घट्ट आहेत, त्यांनी अजून पाय घट्ट आहेत, काही सुद्धा नाही झालं त्यांना. अजूनही त्यांनी दहा वर्ष राखलं तर वीस वर्ष राखलं तर काही सुद्धा होणार नाही त्यांना.
पाय घ पाय घटायची झाडावर चढून अजून टापू पडतो.
होय, कारण त्यांनी स्वतः म्हणते झाडावर चढून ढापं काढू शकतात, कारण आत्ताची पोरं झाडावर चढायचं म्हटलं तर त्यांना नको वाटतंय. तर अशा प्रकारे हे आजचा आम्हाला इथं मेंढरस भेटलेले आहेत. तर न मित्रांनो, आपण उद्याच्या दिवशी नवीन ब्लॉगमध्ये नक्की भेटूया.
आ एव एवढी एवढी मेंढ्या एवढी मेंढ्या राखून आणि संध्याकाळी कुठं वव्या शेतात जातो.
हां हां, हे एक एक धनगरांची शान आहे. ओव्या म्हणलं तर की माणसं जाणार म्हणजे जाणारच, ते एवढं राखून त्यांना कंटाळा नाही अजिबात, असं त्यांचं मत आहे. तर चला मित्रांनो.
मग वा इथं ववीला गेलो, त्या टेकावर आलो आणि मग आमची मालकीन राजा का झोपल ते.
हां. हम्म. हां.
मग ते कोकरू शेळीचं तिच्या पैशाला बसल तर लांडग्यान धरला.
हां. होय.
धरल्यावर क्वान केलं, क्वान केल्यावर आम्ही इथनं जाताना म्हणलो आज नेलं रे पुन्हा नेलं कोणता होत होतो.
हां.
आमची मालकीनं नेलं गे नेलं गे अशी करत हे केली. त्या फुलाजवळ जाऊन कोकरू खाली ठेवून आई जा धरा गेल्यावर ते तोंड फाकलं नाही.
हां. होय,
कोकरू आई माघारी आला घरला,
बघा बघू शकता हे असं.
<laughs> माघारी आलाय.
ही देवाची कृपा म्हणायची.
मग ती मला ववीला लावून देत नव्हती.
हां, तेच की.
ती न्यायला असतं म्हणजे ववीला जाऊ नका म्हणत होती.
होय, होय.
मग कृपा देवाची.
म्हणजे देवाची कृपा.
मग आता शाजा मोठ्या इथं लगीन होतं.
हं.
मग मालकीण म्हणली लांडगे ते आले ते कुठं ववी फेवी करता चाललाय, जाऊ नका म्हटली.
हां.
आणि ते दिवशी संध्याकाळी न्यायला वाड्यात मग.
त्या दिवशीच.
आणि मी गेलो असतो पण नेत बी नव्हतं.
होय, होय.
मग सांभाळ म्हटलं, मग किती सांभाळतो बघू.
होय.
नेलं की दिवशी मी.
असंच आता प्रत्येक दिवशी नवीन काहीतरी घडत जाणार, होत जाणार.
ते देवावर आपलं पक्क ध्यान आणि देव म्हणून धरलं तर देव आहे. देव आपल्या पोटातच आहे.
होय, धरलं तर मांडलं तर आहे, नाही मांडलं तर नाहीच.
मान्य झाल्यावर कुठला देव?
हां, जर आपण देवाला मांडलं तर देव आपल्यासाठी लय आहे. जर आपण नाहीच म्हटलं तर देव आपल्यासाठी नाहीच.
मग आता ही दगड आहे, दगड ठेवून हळद कुंकू लावून ती देव करतोय.
हां. होय.
मग देव करतोय तरी तवाच मायग्राने सांगितले, आता ही कलियुग येतोय, ते युगच बुडतोय.
हां. हां.
आपण हळूहळू ते आपल्या भावाला म्हणतोय, आपण जे सामान घ्यायचं आणि पाठीमागं बसायचं आणि दगड मोहरा असतोय, पाठीमागं बसायचं ना, कोण येऊन हात जोडतोय, कोण अंतकरणापासून पाया पडतोय, एवढं बघत नुसतं बसायचं म्हटलं.
हं.
मग ते देवळाच्या पाठीमागं असं अशी करून भेटते की नाही, ते अशी करून अशी करून ते फोनवरच्या देवाच्या हे बघ भेटते त्याची.
होय. हां. हं, मी बघितलं नाही, एवढं लक्ष दिलं नाही. बघायची इच्छा आहे माझी पण.
मग ती महागड्या बदल आहे ना देव, तेव्हा ते ते जण आपलं मुखाला मुख फिरवून यायचं.
हं. हां, हं, हं.
हम्म.
तर आजचा ब्लॉग संपलेला आहे लास्ट. तरी मी मधीही संपवतो, तरीही अण्णांनी म्हटले अजून काही जर बोलायचं म्हणून म्हणलेलं आहे. तर आपण भेटूया नवीन पुढच्या ब्लॉग व्लॉगमध्ये. तर चला, धन्यवाद.